रामायणातील रावण जर आजच्या काळातील एक मुलगा असता तर त्याच्या आईने त्याचा अभ्यास कसा घेतला असता, ह्या संबंधीचा हा संवाद. अरे रावणा, रावणू, रानू, अरे झालं असेल खेळून तर घरी ये बघू. तुझी तोंडे धुवून घे. 10 तांबे पाणी वाया घालवण्यापेक्षा चक्क शॉवर खाली आंघोळ करून आलास वाटतं. माझ्या राजा, चल बस आता अभ्यासाला. मग बघू पाडे. काय रे, काय झालं? अजून पाठ नाही तुझी पाडे? बे ते 10 पाडे पाठ करायला इतके दिवस लागतात. अरे देवाने तुला ही 10 तोंडे दिलीत ना, त्याचा उपयोग करता येईल तुला. अरे एका तोंडाला एक पाडा जरी पाठ करायला दिला असतास तर असली पाडांची गाडी 10च्या पुढे नसती का सरकली असती? तुझ्या पाड्यांचं काही खरं नाही. चल बघू, तुझ्या बाईंनी आणखी कोणता गृहपाठ दिला आहे तो दाखव. बाईंनी 3 प्रश्न दिलीत, त्यांची उत्तरे लिहायची आहेत. हा, पहिला प्रश्न, आपले राष्ट्रीय फळ कोणते? काय सीताफळ? तुला आवडतं म्हणून तू राष्ट्रीय फळ सांगतोस काय? अरे आंबा हा आपला राष्ट्रीय फळ आहे. उष्णकटिबंध प्रदेशात सर्व ठिकाणी तो पिकतो. पौष्टिक घटकांनी युक्त असा हा आंबा भारतात अनेक आकार व प्रजातींमध्ये आढळतो. हे लक्षात ठेव काय. चल आता दुसरा प्रश्न, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? काय नीट सांग रे. माकड. लंका दहन करण्याची ताकद त्याच्यात आहे म्हणून. नाही रे, वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे कारण शक्ती व आकर्षकतेसाठी तो लोकप्रिय आहे म्हणून. चल आता तिसरा प्रश्नाचे उत्तर नीट दे. सांग, आपला राष्ट्रीय खेळ कोणता व का ते सुद्धा सांग. अरे बाप रे, हॉकी हा राष्ट्रीय खेळ असताना तू कबड्डी हा खेळ सांगतोस का? तर संघातील खेळाडूंना रेषा ओलांडून आपल्या बाजूला उचलून आणताना आपल्या ताकदीचा उपयोग होतो म्हणून. अरे श्रीरामा, वाचव रे मला या उत्तरांपासून. धन्यवाद.